नमस्कार शेतकरी बंधूंनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनतर्फे मी आपले हार्दिक स्वागत करतो. आज आपण बियाण्याला प्रक्रिया करण्यासाठी, बीज प्रक्रिया करण्यासाठी बीजामृत कसं तयार करावं हे पाहणार आहोत. बीजामृताने प्रक्रिया केल्याने बियाण्याची उगवण क्षमता जी आहे ती आपली वाढते. त्याचबरोबर बियाणं उगवत असताना जमिनीतनं येणार त्याच्यावरती जे काही कीटक आणि जे काही बुरशी या रोगांचा प्रादुर्भाव होतो त्याच्या नियंत्रणासाठी जी आहे ते आपल्या या बीज प्रक्रियामुळे जे आहे ते आपल्याला मदत होते. आणि त्याचबरोबर रोपाला वाढण्यासाठी जी काही शक्ती पूर्वी लागते, जे काही अन्नद्रव्य पहिले लागतात ते पुरवण्याचं काम देखील या बीजामृतच्या माध्यमातून होतं. अशा प्रकारचं कार्य हे बीजामृत जे आहे ते आपल्या बियाण्याला लावल्यावरती करत असतं. म्हणून हे बीजामृत कसं तयार करावं हे आता आपण पाहणार आहोत. बीजामृत तयार करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले लागतं ते म्हणजे 20 लिटर पाणी. हे प्रमाण जे मी सांगतोय ते 100 किलो बियाण्याला प्रक्रिया करण्यासाठी आपण बीजामृत तयार करतोय, त्या प्रमाणात आपण हा प्रमाण सांगतोय. तर 100 किलो बियाण्याला प्रक्रिया करण्यासाठी पहिल्याच आपल्याला लागतं ते म्हणजे 20 लिटर पाणी. त्यानंतर आपल्याला लागतं 5 किलो देशी गाईचं शेण. त्यातल्या त्यात दूध देणाऱ्या गाईचं जर शेण असेल तर ते अधिक चांगलं. त्यानंतर लागतं आपल्याला 5 लिटर गोमूत्र. त्यानंतर आपल्याला लागते 1 किलो वडाखालची माती. वडाखालची माती जर मिळत नसेल तर शेताच्या बांधावरची माती वापरली तरी पण त्याच्यामध्ये चालेल, ती आपल्याला 1 किलो लागेल. त्यानंतर आपल्याला लागतो चुना, जे आपण पानासाठी वापरतो तो खाण्याचा चुना. हा साधारणतः 50 ग्राम जो आहे तो आपल्याला चुना लागतो. इथं आम्ही याचं पाणी केलेलं आहे चुन्याचा. आणि आणखी त्याच्यात जर आपल्याला टाकायचं असेल, म्हणजे हे ऐच्छिक आहे, आपण हिंग जे आहे ते साधारणतः 5 चमचे हिंग जे आहे ते त्याच्यामध्ये टाकू शकतो. हिंग वापरण्याचा फायदा असा होतो की जमिनीमधनं हुमणी किंवा वाळवी याचा जर प्रादुर्भाव त्या बियाणाला होणार असेल तर त्याच्यापासून हिंग टाकल्यामुळे त्याच्या वासामुळे जे आहे ती ही किडी जी आहे ते त्याच्यामुळे येत नाही. त्याचा हा फायदा या हुमणी आपल्या या हिंगामुळे जे आहे ते आपल्याला होतो. सर्वात पहिले आपण जेव्हा 20 लिटर पाणी घेतलेलं आहे तर शेण जे आहे ते आपल्याला अशा प्रकारे एका कापडामध्ये ही पुरचुंडी जी आहे ते आपल्याला बांधून घ्यावं लागेल. आणि ही पुरचुंडी जी आहे ती आपल्या 20 लिटर पाण्यामध्ये जे आपल्याला ती टाकायची आहे की जेणेकरून आणि या पाण्यामध्ये या पुरचुंडीतला जे शेणाचा जे काही रस आहे, अर्क आहे, हे सगळं याच्यात उतरलं पाहिजे. या दृष्टीने या पुरचुंडीला जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये दाबायचं आहे की जेणेकरून ह्या संपूर्ण पाण्यामध्ये शेणाचा अर्क जो आहे तो त्याच्यामध्ये उतरेल.
बस. बाजूला ठेवा. अशा प्रकारे ह्या पाण्याची घनता जी आहे ती आपण वाढलेली आहे. आता ही पुरचुंडी काढून जे आहे ते आपण बाजूला ठेवू. नंतर याच्यामध्ये आपण जे गोमूत्र घेतलेले ते 5 लिटर गोमूत्र जे आहे ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. नंतर माती जी आहे ती माती आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. ही माती आपल्याला या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण चुन्याचं जे पाणी आहे ते चुन्याचं पाणी टाकणार आहोत. नंतर हिंग जो आहे तो हिंग देखील आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. माती जी आहे ते आपण त्याच्यामध्ये 1 किलो घेतलेली आहे. चुना जो आहे तो 50 ग्राम घेतलेला आहे आणि हिंग जे आहे ते 5 चमचे आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित सगळी मिक्स झाल्यावरती ती पुरचुंडी जी आहे ती आपण आपल्या एका काठीला बांधायची आहे. ती बांधून घेऊ काठीला. आणि ही पुरचुंडी या पाण्यामध्ये अशा प्रकारे बुडवायची आहे की ते शेण जो आहे तो म्हणजे ती पूर्णतः त्याच्यामध्ये बुडलेली पाहिजे पुरचुंडी. ते अशा प्रकारे म्हणजे शेणाचा जो भाग आहे तो पुरचुंडीचा तो त्या पाण्यामध्ये बुडालेला असला पाहिजे. आणि ही आपण साधारणतः अशा स्थितीमध्ये सावलीमध्ये जे आहे ते आपण याला 24 तास ठेवणार आहोत. 24 तासानंतर हे आपल्याला बीजामृत जे आहे ते तयार झालेलं आहे.
24 तासानंतर आपल्याला जे बियाणं पेरायचं आहे ते बियाण्याच्या वरती हे पाणी जे आहे ते आपण शिंपडून द्यायचं आहे. सावलीच्या ठिकाणी ते बियाणं आपल्याला वाळवायचं आहे आणि अर्धा तास वाळवल्यानंतर आपण जे ते बियाणं पेरणीसाठी वापरायचं आहे. अशा प्रकारे हे बीज अमृतची प्रक्रिया जी आहे ते आपण बियाण्यावरती करायची आहे.